राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण या गाडीमध्ये चाललो. ही आपली बॅग ही आता जाऊ आपण कॉलेजला. आपण शाळेत पोहोचून 10-15 मिनटं झाली. तशी आपली बॅग इथे आणि आपल्याला जी तोंडी परीक्षा आहे त्याच्यासाठी हा वर्ग दिला आहे. इथं आपली बेंच, बाकीचे मुलं इथं बसतील. त्या मुलांना लावला होता फोन, ते बाहेर येते. सर म्हणले त्यांना लाव फोन, तर आपण लावला होता. ते आले की नाही माहीत नाही. तसं येतील सर, मग पेपर देतील, पेपर लिहू, कारण आज एकच आहे. काल दोन होते, तसा एकच पेपर झाला, बाकी काही नाही. त्या मॅडम आल्या नव्हत्या. तर आत्ता तो पेपर कधी घेतात ते पण मला माहीत नाही आपल्याला. बाकी हा फळा, वरती सरस्वती देवी, विद्याच्या देवी, आणि इथं मोठा देवी. तर आत्ता बसू आपण इथं आणि सर कधी येत आहेत पाहू, पेपर लिहू आणि मग काय होतं काय नाही सांगू सगळं. आपण आत्ता पेपर दिला आणि समोर मुलांची शाळा भरली आणि आपली सुटली, आपण सुटलो आणि मुलांची शाळा भरली. तर आता आपण जात आहोत घरी. इथं 26 जानेवारीची आकृती म्हणजेच रांगोळी काढण्यात आली.
बरोबर.
बाकी आता जाऊ आपण बाहेर. तिथं आपण आता बीड फाट्यावरती आलो. तिथं असं गाडीला हात हात करून येतो. बाकी तसं आता आपण पाहू दुसरी गाडी. गाडीला हात करायचं, जायचं, खर्च पण वाचतो.
तिकीट पण पडत नाही.
तिकीट तर पडतच नाही, पण ओळख पण होते थोडीफार आणि ओळख झाली का मग फायदा होतो थोडाफार.
मग यांचं पाहू शकता तुम्ही. हॅलो.
हॅलो. तर बाकी आता पाहू गाडी, मग जाऊ.
हॅलो. बीड फाट्यावर.
आपण बीड फाट्यावरून STमध्ये बसलो आणि गावामध्ये उतरलो होतो. बाकी आपण 1-1.5 किलोमीटर आलो चालत. हे राहिली गँग, गँग झिरो काहीतरीच आहे ते. बाकी जाऊ द्या. आज पेपर देऊन आलो आपण.
आता चाललो आपण घरी. लय थकल्यावानी झालं हा. अरे संख्या थकल्यावानी नाही झालं आता आज लय. तो नाही म्हणतोय, म्हणजे यांना व्हिडिओमध्ये यायचंच नाही आहे भाऊ. आले तरी काहीतरी येडवाकडं बोलणार काहीतरी, म्हणजे मी बरोबर त्यांचं बोलणं कट करणार, असं असं बोलतात. माझा तुम्ही पहा कसं बोलत असतील ते. बाकी आपण जाऊ आता घरकू, जेवण वगैरे करू. हां चला, माझी मामा इथं आहे. तर आता जेवू घरी जाऊन आधी, कारण ताकद नाही राहिली ताकद. चला आता तर आपण आलोच घरी, जेवण वगैरे केलं, कपडे वगैरे चेंज केले, पटापट आवरून सगळं आपण चाललो होतो आता ह्या बादल्या. आणि आपल्याला मोटर चालू करायची आहे सोलरची, आणि तसंच फिरून वापस जायचं आहे खाली रानामध्ये जायचं आहे. पटापटा आपण सगळं आवरलं, झटपट पटापट सगळं आवरून आपण जात आहोत रानामध्ये. आणि घरी चिंचा आणल्या होत्या, त्या खाल्ल्या, म्हणजे अजून पण एक तोंडामध्ये आहे चिंच. तर आता जाऊ, सोलरची मोटर चालू करू आणि मग इथं खाली जायचं शेतामध्ये. इथंच आहे समोर, इथून दिसतं रान. जाऊ आता. आपण मोटर वगैरे चालू केली आणि आत्ता आपल्याला जायचं आहे फवारायला. ह्या बादल्या त्याच्यासाठीच घेतल्या होत्या आपण. तरी अजून इथून जायला आपल्याला वावरामध्ये जायला किती शेतामध्ये जायला 20 एक मिनटं तरी लागतील. बाकी जाऊ आपण. काय झालं?
तुमचा सावतार केला.
<laughs> माझ्या लोकला अवतार म्हणतात किंवा केसाची हेअरस्टाईल अशी ठेवली त्याच्यामुळं नाव ठेवतात, बाकी काही नाही. बाकी काही नाही, आपल्याला काम आहे, जाऊ पटकन फवारायचं. बाकी उद्या परवा तर सुट्टीच आहे, उद्या रविवार आणि परवा 26 जानेवारी. बाकी चला आता जाऊ फवारा. आता कांदे फवारायचे खाली. आपण पलीकडून बादल्या वगैरे घेऊन आलो, मोटर वगैरे चालू केली आणि त्या मोटरीचं पाणी याच्यात भरले, औषध वगैरे टाकले आणि आता हे समोरचे कांदे फवारायचेत हे आणि इकडचे.
या मामाने काम दिलं आपल्याला. आपण सर्व कांदे तिथले फवारले आणि आता घरी चालवतो आपण. पाहू शकता अंधार, ऊपर चांद नीचे हम. तर आता जाऊ घरी. मग माझी फवार आहे. खाली कांद्याला फवारा वगैरे मारून घरी आलो, हातपाय वगैरे धुतले, जेवण पण केलं. आत्ता आपण झोपू. जसं उद्या रविवार आहे, झोपायचं कारण एवढंच आहे, थोडंफार दमलो त्याच्यामुळं झोपू आता. एडिटिंग वगैरे करायची. तर भेटू तुम्हाला एक उद्याच्या नवीन व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.